सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील वारणा आणि कडवी खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील मका आणि ऊसासह अन्य पिकांचं जंगली प्राण्यांकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी हैराण झालेत. वन विभागानं वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकरी बांधवांमधून होतीये. शिंपे, सवते, शिरगाव, पाटणे, सावे, सावर्डे या भागातील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील मका पिकाची आणि ऊस पिकाची नासधूस रानडुकरांच्या कळपाकडून होतीये. या परिसरातील मका आणि ऊस पिकं भुईसपाट केली जात आहेत, तर मक्याच्या शेतात वानरांचे कळप शिरून मक्याची कणसं फस्त करतायत. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. तर दुसरीकडे वारणा परिसरातील वारणा रेठरे, कोतोली, नेरले, तुरुकवाडी, अमेणी या परिसरातील पिकांचं जंगली गव्यांकडून नुकसान होत आहे. तसंच या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेळ्या, मेंढ्या, पाळीव कुत्री, लहान जनावरं यांच्यावर हल्ल्याच्या घटना सातत्यानं घडतायत. जंगली गवारेड्याकडून शेतकऱ्यांवर हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटनाही घडली आहे. त्यामुळे वन विभागानं डोंगर परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकांचं आणि पाळीव जनावरांचं संरक्षण होण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी होतीये.